नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा नसला तरी आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. ॲडव्होकेट आशिष जयस्वाल काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये आपण संपूर्ण माहिती घेऊया. चांगली बातमी आलेली आहे शेतकऱ्यांसाठी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून मदत देण्यात येते. मात्र त्यासाठी पीक विमा कंपनीवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा उतरलाच नाही म्हणून त्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहता येणार नाही, त्यांना मदत दिली जाईल, असे कृषी मंत्री आशिष जयस्वाल यांनी मंगळवारी विधान परिषदेमध्ये सांगितले. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या पीक विमा रकमेबाबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीच्या पीक संदर्भात यापूर्वी भरपाई दिली आहे. उर्वरित एकोणसत्तर हजार नऊशे चौपन्न विमा अर्जासाठी एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी कोटी इतकी रक्कम अतिरिक्त विमा नुकसान भरपाईसाठी मंजूर झाली आहे. येत्या चार दिवसात ही रक्कम वित्त विभागाकडून दिली जाणार आहे. तरीही ही जी आहे शेतकऱ्यांसाठी एक चांगली बाब आहे. जर तुम्ही पीक विमा नसला तरीसुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई शासन देणार आहे, असं आशिष जयस्वाल यांनी म्हटलेलं आहे. कृषी राज्यमंत्री आहेत. तरीही मित्रांनो, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.